नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल व सोनी न्यूज यांच्या माध्यमातून आज धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलो. निवडणुका, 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 मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका सुरू झाल्या आहेत. आज लोकसभेची निवडणूक देखील महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये व भारतामध्ये सुरू आहे. तसेच आज महाराष्ट्रामध्ये निवडणुका धुळे जिल्ह्यामध्ये देखील आहे. धुळे जिल्ह्यामध्ये येत्या 20 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका सुरू होत आहे आणि निवडणुकीच्या रंगणामध्ये धुळे जिल्ह्यातील 18 उमेदवारांनी या ठिकाणी फॉर्म भरला आहे. सोनी न्यूज व D 24 तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून मालेगाव तर ग्रामीण भाग तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. जे जे खासदार असतील त्यांनी मागील वर्षामध्ये काय केलं, काँग्रेस असतील, शिवसेना असतील, वंचित बहुजन असतील व MIM असेल व संघटनेचे काही हे असतील, त्यांनी धुळे जिल्ह्यासाठी काय केलं आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर ते निवडून आल्यानंतर काय करणार आहे, असे 18 लोकांना आम्ही प्रश्न विचारणार आहेत. आज तुम्ही बघू शकता धुळे जिल्ह्याची हालत अत्यंत वाईट झाले, रोजगार नाही, बेरोजगारी आहे, ग्रामीण भागामध्ये पाणी नाही आहे आणि ते देखील प्रश्न आम्ही या 18 लोकांना विचारणार आहेत. उमेदवारी करण्याच्या अगोदर त्यांना आम्ही एक एक उमेदवाराला जाऊन भेटू व तुम्ही जिल्ह्यासाठी काय करणार आहे ही देखील आम्ही त्या ठिकाणी त्यांना प्रश्न देखील जनतेच्या माध्यमातून विचारणार आहेत. ही 18 लोकांची लढत 1-2 मध्ये नाही आहे, एका पक्षाची या दोन पक्षाची ही लढाई नाही आहे, ही 18 लोकांची लढाई आहे आणि धुळे जिल्ह्याचा विकास कोण करेल, कोणता व्यक्ती खासदार होईल याची अपडेट आम्ही वेळेवर सोनी न्यूज व D 24 तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि आज तुम्ही बघू शकता तापमान मोठ्या प्रमाणामध्ये 45 पेक्षा जास्त तापमान आहे आणि त्या तापमानामध्ये लोक किती वोटिंग करणार आहे, मतदानाचा हक्क लोक विरू नये यासाठी आम्ही त्या संदर्भामध्ये देखील जनजागृती करणार आहेत. सोनी टीव्हीच्या माध्यमातून प्रत्येकांना आपले प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे. जनतेने देखील आम्हाला आपले प्रश्न कळावे, आम्ही ते प्रश्न या 18 लोकांना विचारू. आणि धुळ्याची ही जी 18 लोक जे लोक उमेदवार उभे राहणार आहे ती देखील अत्यंत रंगत येणारी उमेदवारी या ठिकाणी जाहीर होणार आहे. आणि या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्याच्यानंतरचे जो अपडेट आहे तो सर्वात पहिले सोनी टीव्ही आणि D 24 तास स्पीड न्यूज चॅनलवर आम्ही मालेगावपासून तर धुळ्यापर्यंत प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही आपल्यांना भेटू आणि जनतेचा संपर्क करून यांना हे प्रश्न विचारू. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसोबत जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद.